Shri Gajanan Leela charitable trust ही सामाजिक संस्था गेल्या 26 वर्षांपासून समाजातील तळागाळातील घटकांच्या समस्यांचा मागोवा घेऊन त्यांचे निराकरण करण्याचा आटोकाट प्रयत्न करीत आहे. समाजातील पीडित घटकांना त्यांना आवश्यक त्या प्रकारे सहाय्य करून त्यांचा उत्कर्ष साधणे हा संस्थेच्या कार्याचा केंद्रबिंदू आहे. 18+ उड्डाण आफ्टर केअर सेंटर हा संस्थेच्या वर्तमान उपक्रमांपैकी प्रमुख उपक्रम असून येथे विविध अनाथाश्रम व बालगृहातून बाहेर पडलेल्या 18 वर्षावरील कुमारवयीन विद्यार्थी व विद्यार्थिनींना प्रवेश दिला जातो. संस्थेत दाखल होतेवेळी हे विद्यार्थी 11वी किंवा 12वी इयत्तेमध्ये शिकत असतात किंवा एखादा ITI course करीत असतात. त्यांच्या वयाच्या या टप्प्यापर्यंत त्यांची आकलनशक्ती, शिक्षणाविषयीची आवड, शैक्षणिक आकांक्षा, जिद्द हे गुण बऱ्यापैकी घनीभूत झालेले असतात. अशावेळी संस्थेने खूप प्रयत्न करूनही त्यात फारसा सकारात्मक बदल करता येत नाही. त्यामुळे त्यांच्या व्यक्तिगत बौद्धिक कुवतीनुसार डिग्री किंवा व्यावसायिक प्रशिक्षण देऊन त्यांना स्वावलंबी करण्यातच संस्थेला समाधान मानावे लागते. या परिस्थितीवर उपाय म्हणून आपणच बालगृह सुरू करावे असा विचार संस्थेच्या सदस्यांच्या मनात मूळ धरू लागला. आयुष्यात उंची गाठण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी जीवनात एक प्रकारची शिस्त, ध्येयाचा पाठपुरावा करण्याची मानसिक जडणघडण हे सर्व गुण मुलांच्या मनात त्यांच्या संस्कारक्षम वयातच रुजवणे अत्यंत गरजेचे असते. तरच आपल्याला अपेक्षित असा सर्वांगांनी विकसित नागरिक घडवता येईल हे ध्यानी घेऊन संस्थेने बालगृह सुरू करण्याचा विचार पक्का केला. या विचारांवर कार्यवाही म्हणून संस्थेच्या प्रकल्प व्यवस्थापकांनी वांगणी येथील अंध व्यक्तींच्या वस्तीमधील अंध दाम्पत्यांच्या दिनक्रमाचे, त्यांच्या उपजीविकेचे साधनांचे तसेच त्यांच्या पाल्यांची एकूण परिस्थिती व विशेषतः त्यांच्या शैक्षणिक स्थितीचे सर्वेक्षण केले. या पाहणीतून असे निदर्शनास आले की या अंध दाम्पत्यांची मुले अव्यंग आहेत, परंतु या दाम्पत्यांकडे उपजीविकेचे कोणतेही शाश्वत साधन नसल्यामुळे ते आपल्या या सुदृढ मुलांचे पालनपोषण योग्य रीतीने करू शकत नाहीत. मुलांच्या शिक्षणावर, त्यांच्या व्यक्तिमत्व विकासावर या पालकांचे म्हणावे तसे लक्ष राहू शकत नाही. त्यामुळे ही मुले काहीशा भरकटलेल्या अवस्थेत आयुष्य कंठीत आहेत. अशा प्रकारे भविष्य धूसर असलेल्या लहान मुलांचे सुयोग्य पालनपोषण व सुसंस्कारित संगोपन केले तर सुशिक्षित, सुजाण तसेच समाजाला व पर्यायाने देशाला प्रगतीपथावर पुढे नेणारा नागरिक निर्माण करण्याचे संस्थेचे उद्दिष्ट खात्रीने साध्य होईल असा आशेचा किरण दिसला. तेव्हा केवळ अनाथ मुलांचे संगोपन याच मुद्द्यावर काम करून पुरणार नाही, तर समाजातील अंधत्व, वा अपंगत्व असलेल्या पालकांची मुले, आर्थिकदृष्ट्या दुर्बळ असलेल्या एकल पालकांची मुले तसेच दुर्धर आजाराने ग्रस्त पालकांची मुले यांच्या संगोपनाचा प्रश्नदेखील तितकाच भेडसावणारा आहे हे लक्षात घेऊन त्यावर उपाययोजना करण्याचे संस्थेने ठरवले.
सरपंचाला सांगावं लागेल.
माती ओली असतानाच तिला सुगठीत आकार देण्याचे ठरले. हेच माई बाल सदनचे बीजारोपण.